नमस्कार, मी रूपा नाबर. स्वागत आहे तुमचं ching's desi chinese रसोईमध्ये. आणि आज आपण करणार आहोत देसी चायनीज चिकन 65. तर बघूया कसं करता येतं. आपण तेल गरम करायला ठेवूया. माझ्याकडे 400 ग्रॅम चिकन बोनलेस क्यूब्स आहेत, ते एका बोलमध्ये घेऊया. आणि जिंजर गार्लिक पेस्ट 3 चमचे, एक अंड फोडून मिक्स करूया. त्याच्यात आपण आता वापरणार आहोत चिंग्सचा चिकन 65 मसाला. हा चिंग्सचा चिकन 65 मसाला आधी चमचमीत आहे आणि ह्यानी इतकी सुंदर ही डिश होते की तुम्ही कुठच्याही पार्टीला केलीत तर अगदी हिट जाते. हे त्याला मिक्स करून चांगलं कोट करून घ्या. तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्याच्यात आपण थोडे कढीपत्ता घालूया. हा एकदम की इन्ग्रेडियंट आहे या डिशचा. ह्याचा एकदम स्वाद खूप सुंदर लागतोच या मसाल्याबरोबर चिकन 65च्या. चिकन 65 असं म्हणतात काय मद्रासमध्ये ही डिश निर्माण केली 1965ला, त्यामुळे त्याचं नाव पडलं आहे की चिकन 65. हा मसाला चांगला मुरण्यासाठी हे मिक्स करून मिश्रण 10 मिनटं बाजूला ठेवा. तेल गरम झालं आहे की नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं मॅरिनेट घालून बघूया. ते वरती असं फुलून आलं म्हणजे तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामुळे आपण आता चिकनचे पीसेस घालायला हरकत नाही. आणखीन एक टिप आहे की ते चिकनचे पीसेस एकमेकावरती घालू नका, नाहीतर तो मसाला असा त्याच्यातून निघून येतो पापुद्रा. असं एकदम गच्चडी करून फ्राय करू नका. त्याला खरपूस तळण्यासाठी आधी आच एकदम मोठ्यावरती ठेवा आणि नंतर मग थोडी कमी करा. चिकन खरपूस भाजलेलं आहे, आपण आता त्याला काढूया. आणि जे चिकन नाही खात आणि तुम्हाला व्हेजिटेरियन ऑप्शन हवं असेल तर बटाटे खूप सुंदर लागतात. आपल्याकडे ते छोटे बटाटेसुद्धा मिळतात, ते साल काढून त्याच्यात टाकलं, सेम कृती फॉलो करायची, सेम मसाला यूज करायचा आणि अशाच रीतीने अंड ओमिट केलं तरी हरकत नाही, थोडंसं पाणी घालायचं मसाल्याला कोट करण्यासाठी आणि बटाटे असे फ्राय करू शकाल.
आपण कापून बघूया की चिकन बाहेरून फक्त लाल होऊन आत कच्चं तर राहिलं नाही आहे, पण नाही, आतून सुद्धा छान सॉफ्ट झालेलं आहे आणि बाहेरून खूप क्रिस्पी आणि लाल त्याचा रंग खूप सुंदर आलेला आहे. हे देसी चायनीज चिकन 65 रेडी झालेलं आहे आणि ह्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता चिंग्स शेजवान चटणी, खूप सुंदर लागते ह्याच्याबरोबर. आणि तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
I love desi Chinese.